महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत राज्य सरकारने एक असा निर्णय घेतलाय ज्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने दिलेला निर्णय अंतिम असेल आणि त्याविरुद्ध जिल्हा न्यायालयात जाता येणार नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. राज्य मंडळाने सतरा डिसेंबरला एका नवीन अध्यादेशाला मंजुरी दिली असून यामुळे न्यायालयाचे दरवाजे एका अर्थाने बंद झालेत. सरकारने हा टोकाचा निर्णय का घेतला? यामुळे लोकशाहीला मोठा धोका निर्माण होणार का? आणि विरोधकांनी याला सत्ताधाऱ्यांचे दबावाचे राजकारण का म्हटले? पाहूया महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस चा हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सतरा डिसेंबरला एक ऐतिहासिक पण वादग्रस्त निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम चौदा दोन मध्ये सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा बदल का? तर या नवीन सुधारणेनुसार निवडणुकीत उमेदवारी अर्ज स्वीकारण्याचा किंवा तो बाद करण्याचा सर्वस्वी अधिकार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला असेल. यापूर्वी उमेदवारी अर्ज नाकारला गेल्यास उमेदवार जिल्हा न्यायालयात दाद मागू शकत होते. मात्र आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा निर्णय अंतिम मानला जाईल. याबाबत राज्य सरकार लवकरच महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अध्यादेश दोन हजार पंचवीस काढणार आहे. या निर्णयामुळे निवडणुकीच्या प्रक्रियेत प्रशासकीय अधिकाऱ्यांचे महत्त्व आणि सत्ता वाढणार आहे हे मात्र निश्चित. सरकारने या निर्णयामागे निवडणुका वेळेत पार पडणे हे मुख्य कारण दिले. जिल्हा न्यायालयांमध्ये उमेदवारी अर्जांच्या संदर्भात अनेक अपीले प्रलंबित राहतात. यामुळे निवडणुका कालबद्धरित्या घेणे कठीण होते. अलीकडेच बारामती आणि अंबरनाथसह राज्यातील तब्बल चोवीस नगरपालिका व नगरपंचायतींच्या निवडणुका केवळ न्यायालयातील अपिलांमुळे पुढे ढकलण्याची नामुष्की राज्य निवडणूक आयोगावर ओढवली होती. भविष्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत अशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी खुद्द राज्य निवडणूक आयोगानेच या तरतुदीत वगळण्याचा प्रस्ताव सरकारला दिला होता. वेळेत निवडणुका व्हाव्यात हा जरी उद्देश असला तरी या निर्णयामुळे उमेदवारांच्या कायदेशीर हक्क हिरावला गेल्याची भावना व्यक्त होते. सरकारच्या या निर्णयावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. या निर्णयाचा सरळ फायदा सत्ताधारी पक्षांच्या उमेदवारांना होणार असल्याचा दावा केला जातोय. विरोधकांचा असा आरोप आहे की जिल्हा स्तरावरील निवडणूक निर्णय अधिकारी हे अनेकदा सत्ताधारी नेत्यांच्या दबावाखाली काम करतात. या नवीन कायद्यामुळे हे अधिकारी सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरून विरोधकांचे उमेदवारी अर्ज जाणीवपूर्वक फेटाळू शकतात. जिल्हा न्यायालयात जाण्याचा मार्ग बंद करणे म्हणजे उमेदवाराचा न्याय मिळण्याचा मूलभूत हक्क हिरावून घेणे असे विरोधकांचे म्हणणे. निवडणुकीसारख्या प्रक्रियेत पारदर्शकता असणे गरजेचे असताना निर्णयाचे सर्व अधिकार एकाच अधिकाऱ्याकडे सोपवणे हे लोकशाहीसाठी घातक ठरू शकते अशी भीतीही व्यक्त केली जाते. अनेकांना असा प्रश्न पडला आहे की आता उमेदवारांना अजिबात न्याय मागता येणार नाही का? तर त्याचे उत्तर काहीसं वेगळे.
जरी जिल्हा न्यायालयात अपील दाखल करण्याची तरतूद वगळली असली तरी संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार उमेदवार थेट उच्च न्यायालयात दाद मागू शकतात. निवडणूक प्रक्रिया सुरू असेपर्यंत संबंधितांना उच्च न्यायालयाचा धाव घेता येईल. मात्र जिल्हा न्यायालयाच्या तुलनेत उच्च न्यायालयात जाणे हे सामान्य ग्रामीण उमेदवारासाठी खर्चिक आणि वेळखाऊ असू शकते. सरकारच्या या निर्णयामुळे आता जिल्हा परिषद निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना उमेदवारांना अत्यंत सावध राहावे लागणार आहे, कारण एका छोटीशी चूक आणि अधिकाराचा नकारात्मक निर्णय उमेदवाराचे राजकीय भवितव्य धोक्यात आणू शकतो. राज्य सरकारचा हा नवीन अध्यादेश जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे चित्र पूर्णपणे बदलून टाकणार आहे. एका बाजूला निवडणुका वेळेत घेण्याचा उद्देश आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रशासकीय मनमानी वाढण्याची भीती. तुम्हाला काय वाटतं, उमेदवारी अर्जाबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा निर्णय अंतिम असणे यामुळे निवडणुकीच्या कामाला गती येईल की प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होणाऱ्या राजकीय हस्तक्षेपाला वाव मिळेल? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol M H YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.